सध्या संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये अनेक मल्टीस्टेट बंद पडल्यानं लोक चिंतेत आहेत. त्यातच केज तालुक्यातसुद्धा काही पतसंस्था अशाच प्रकारे बंद पडल्यानं लोक चिंतेत आहेत. साळेगाव जे की केज तालुक्यातील महत्त्वाचं गाव आहे, या साळेगावमधील आपण बघू शकता हे लोक आज या ठिकाणी केज पोलीस स्टेशनच्या समोर एकत्र झाले होते. सोमवारी हे लोक रस्ता रोको करणार आहेत. विषय आहे या गावातील एका पतसंस्थेनं या सर्व गोरगरिबांचे लाखो रुपये घेऊन ते परत केलेले नाही. कळतंय की गेली दोन वर्षापासून हा गोंधळ सुरू आहे साळेगावचा. जो कोणी संबंधित व्यक्ती होता, जो काम पाहत होता, तोही काही रेकॉर्ड घेऊन गायब झाल्याचंही या ठिकाणी सांगितलं जातंय. डी डी आरकडं या ठिकाणी लोक गेले, त्यानंतर इथंही सहनिबंधक केजच्या निबंधकाकडेही गेले. त्यांनी सर्वांनी कार्यवाही करू आणि आम्ही कारवाई करतो असं म्हटलेत, परंतु प्रत्यक्षात कारवाई झाली नाही. पोलीस स्टेशनला संबंधित सहनिबंधकाचं मत म्हणणं आहे की आम्ही पोलीस स्टेशनला नोंद केलेली आहे आणि आम्हाला डॉक्युमेंटेशन जे कागदपत्र आहेत पतसंस्थेची ते मिळण्यासाठी पोलिसांनी मदत करावी. मात्र पोलिसांनी ती अद्याप मदत केली नाही असं सहनिबंधकाचं म्हणणं आहे आणि म्हणून कदाचित आज अद्याप कारवाई झाली. विषय हा आहे, हे सगळे इतके गरीब लोक आहेत, याच्यातले आपण जर बघितलं कदाचित साळेगाववासियाला माहिती असेल, अतिशय गरीब हे लोक आहेत, मोर मजुरी करून जगणारे लोक आहेत, अनेक भूमिहीन आहेत, काहींच्या घरी दुसरा व्यक्ती नाही बघायला. अशा वेळी जे त्यांचे काही लाख दीड लाख रुपये बँकेत या पतसंस्थेत आहेत ते त्यांना परत मिळावेत अशी त्यांची प्रामाणिक इच्छा आहे. मात्र आम्हाला कळत नाही आहे या लोक गोरगरिबांचे पैसे खाऊन हे लोक नेमकं जातात का, आयुष्यात करतात काय? आता आपण बघू शकता या लोकांचा त्यांच्या चेहऱ्यावरती आताच मी त्यांच्या काही प्रतिक्रिया घेतल्या तर खरोखर माणूस म्हणून जगणं किती अवघड झालंय आहे. स्वतःचे पैसे असताना हे लोक जणू काही काही लोकांचे या पैशावर नजरा आहेत. बँक पतसंस्था काढायच्या, अशा मल्टीस्टेट काढायच्या आणि लोकांना पैसे चांगला व्याजदर द्यायचं आमिष दाखवून लोकांना आकर्षित करायचं आणि एकदा लोकांनी आपल्याकडे ठेवी ठेवल्या की मग लोकांना बाजूला करून आपण निघून जायचं किंवा त्याच्यात हेराफेरी करून लोकांना रस्त्यावर आणायचं. हे सगळे गरीब आहेत. तुमचे किती पैसे आहेत मावशी?
माझं
किती आहेत? सांगा, बोला बोला लवकर.
एक लाख चाळीस हजार
हा हा एक लाख चाळीस हजार.
आणि चार हजार.
काही भेटले नाहीत तुम्हाला?
आता भेटले होते दहा हजार.
दहा हजार भेटले तुम्हाला. तुमचे किती आहेत?
आणि थांबा ना, बॉन्डचं पॉईंटचं पन्नास हजार.
लवकर बोला. बर, तुमचं
माझं किती आहे बाबा? पंधरा आणि तीन, अकरा आणि पंधरा.
अकरा आणि पंधरा हजार आहे तुमचे.
हो, लई वर्ष झाले, लई वर्ष झाले.
बरं, बाकी तुमचे किती आहेत? अडीच लाख.
शेती कोणता?
कोण आहे तुम?
आम्ही मराठीचे काय?
नाही नाही, मी काय बोलायलो, तुम्ही शेतकरी आहेत का?
शेतकरी. हो.
आणि घरी कोण कोण आहे?
आम्ही दोघं नवरा बायको.
मुलं वगैरे काय नाही?
काय नाही बाबा काही.
मूलबाळ नाही तुम्हाला?
काय नाही, शेती कोणती बी टाकले तर आम्ही बरं का.
तुमचे किती आहेत?
माझे अडीच लाख आहे.
अडीच लाख. तुमचे?
माझे एक लाख ते तेवीस हजार.
एक लाख तीस हजार. तुमचे?
अडीच लाख आहे.
अडीच लाख आहे. तुमचे?
एक लाख साठ हजार आहे.
एक लाख साठ हजार. तुमचे?
चार लाख.
हा, चार लाख.
चार चार लाख.
बर, तुमचे?
तीन लाख.
दोन लाख दस हजार.
दोन लाख दहा हजार. तुम्ही काय करताय? नाही, व्यवसाय काय करताय?
शेतीच आहे.
तुमचे?
एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार. आपण बघू शकताय ग्रामीण भागात गाव पातळीवर पोटाला चिमटा देऊन या लोकांनी पै पै एकत्र करून हे पैसे जमा करून या पतसंस्थेमध्ये टाकलेले असतात. मी म्हणतो पतसंस्था काढायची काढा, धंदे बी करा, पण नेमका इथं जे काढणारे आहेत, जे प्रवर्तक आहेत त्याचे, ते कुठे आहेत आता? अरे लोकांना तुम्ही असं का फसवता? तुम्ही माणूस म्हणून जगायचं ना, पाप पुण्याच्या गोष्टी करताय ना, इथं कुठं जातात तुमचे पाप पुण्य? तर आमचं एवढंच म्हणणं आहे, जे कोणी साळेगावचे जबाबदार नागरिक असतील त्यांनी कृपया, आमची विनंती आहे सामाजिक प्लॅटफॉर्महून, झालं ते होऊ जाऊ द्या, पण आता या गोरगरिबांचा तळतळाट घेऊन, ज्याला त्यांची मानसिकता दुःख घेऊन तुम्ही जगू शकत नाही. मरताना तरी हे मान्य करावं लागेल की आम्ही कुठेतरी चुकलो होतो म्हणून. म्हणून आमची इच्छा आहे इथल्या मल्टीस्टेट असतील, ज्या ज्यांनी ज्यांनी पैसे इथं बऱ्याचशा केसमधल्याही मल्टीस्टेट याच्यामध्ये गुंतलेले आहेत, लोक पैसे पैसे करत आज फिरतायत. आमचं तुम्हाला सगळ्यांना म्हणणं आहे, तुम्ही पैसे लवकर परत करा. हे लोक जर एकत्र आले ना तर तुमचं सगळं जीवन बदलू शकतील. कारण का एवढा यांना एवढं रस्त्यावरचे समजू नका, एवढं सामान्य समजू नका. यांच्या मनात आलं तरी काही करू शकतील. कारण का कुणालाही तुम्ही सामान्य व्यक्ती समजू नका. आमचं एवढंच म्हणणं आहे. कारण का त्यांनी अतिशय कष्टानं जमवलेला पैसा, जेव्हा त्यांचा तो कष्टाचा पैसा त्यांना मिळणार नाही, तुम्ही त्यांच्या भावनेचा उद्रेकाची वाट बघूच नका. ते कोणत्याही प्रकारात होऊ शकते. म्हणून आमची एवढीच विनंती आहे की केजचे जे सहनिबंधक आहेत त्या त्या त्याचबरोबर डी डी आर असतील बीडचे आणि पोलीस स्टेशन असेल, पोलीस स्टेशनलाही विनंती आहे, केवळ लोक रस्ता रोकोसाठी रस्त्यावर येतात. सोमवारी या लोकांचा रस्ता रोको आहे, सोमवारी रस्ता रोको करणारे त्यावेळेस त्यांच्या भावना आहेत, परंतु आमची इच्छा आहे की असा रस्ता रोको करण्याची वेळ यांच्यावर येऊ नये त्यापूर्वी, कारण आमची पोलीस स्टेशनलाही विनंती आहे, जर या लोकांचा असा प्रश्न निर्माण होत असेल तर जर आपणही ज्यांच्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत त्यांच्यावर कारवाई तात्काळ करून आपण जे रेकॉर्ड आहे ते हस्तगत करून हे प्रश्न लवकर मार्गी लावा. नसता केज तालुक्यामध्ये आम्हाला सगळ्या मल्टीस्टेट असतील सगळ्यांसाठीच एक मोठं आंदोलन केजच्या या रस्त्यावर करावं लागेल, याची आपण सर्वांनी नोंद घ्यावी.
आपण पाहू शकतो हेच ते गरीब चेहरे आहेत साळेगाव येथील, ज्यांनी पै पै पैसा जमवून आपला त्यांच्या गावच्या या पतसंस्थेमध्ये ठेवलेला आहे. आणखीन मला त्या पतसंस्थेचं नावही माहीत नाही, परंतु यांचे चेहरे, यांच्या भावना बघितल्यानंतर खरोखर याबाबत क तरी इथं लोक मला वाटतं याच्या अगोदर याच्या अगोदर लोक आले होते इथं. किती ज किती लोक आले ते?
दोन गाड्या भरून आलते.
दोन गाड्या भरून आले. मी आलो तोपर्यंत काही लोक निघून गेलेले होते. आपण बघू शकता, आमची एवढीच प्रशासनाला विनंती आहे, या गोरगरिबांना न्याय द्या. या देशात मोठे होणारे खूप मोठे होऊ लागलेले आहेत, त्यांची चिंता करण्याची गरज नाही आहे, पण यांचा मात्र आपल्याला विचार करावा लागेल. एवढंच या व्हिडिओच्या निमित्तानं. मला खात्री आहे की या व्हिडिओचा चांगला परिणाम होऊन या लोकांना नक्की न्याय मिळेल.